शिवराय मित्रांनो शेतकऱ्यांना राशन कार्डवरती अन्नधान्याऐवजी डीबीटीच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या संदर्भातील एक महत्वाचा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे याच्याच संदर्भातील एक महत्वाचा अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो राज्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे अर्थात मराठवाड्यातील सर्वच्या सर्व आठ जिल्ह्यातील शेतकरी अमरावती विभागातील पाच जिल्ह्यातील शेतकरी याचबरोबर नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील शेतकरी अशा चौदा जिल्ह्यातील एपीएल केसरी शितापत्रिकाधारक शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून अन्नधान्याच्या ऐवजी थेट रक्कम दिली जात आहे अठ्ठावीस फेब्रुवारी पासून शेतकऱ्यांना या रोख रक्मेच वितरण करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे ज्याच्यामध्ये प्रति महिना प्रति शेतकरी प्रति लाभार्थी दीडशे रुपयाची रक्कम दिली जात होती याच्यामध्ये वीस जून दोन हजार चोवीस मध्ये बदल करण्यात आला आणि आता प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये प्रति महिना अशी सुधारणा करण्यात आलेली आहे परंतु मित्रांनो या अनुदानाचं वितरण केलं जात असताना या योजनेकरता जो निधीची तरतूद करण्यात येते ती अनिवार्य लेखा शीर्षाऐवजी कार्यक्रमा अंतर्गत लेखा शीर्षामध्ये करण्यात आलेली आहे आणि याच्यामुळे आपण जर पाहिलं तरी शेतकऱ्यांना या अनुदानाचं वितरण केलं जात असताना निश्चित कालावधी ठेवण्यात आलेला नाही याच्यामध्ये खूप सारा विलंब खूप सारी प्रतीक्षा ही या अनुदानासाठी करावी लागते बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना आणखी अनुदानाचं वितरण देखील करण्यात आलेलं नाही आणि याच्याच मध्ये नियमितता आणण्यासाठी वेळोवेळी ठराविक कालावधीमध्ये हो या अनुदानाचं वितरण करण्यासाठी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयाच्या माध्यमातून सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाला एक पत्र देण्यात आलेलं आहे आणि याच अनुषंगाने अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या माध्यमातून आज पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील एपीएल केसरी सिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करणे या योजनेचा निधी कोषागारातून आहारित करण्यासाठी लेखाधिकारी नागरी पुरवठा वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय मुंबई यांना आहरण व सवितरण अधिकारी म्हणून वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा यांना या ठिकाणी नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे अर्थार्थी याच्यामध्ये आता आहरण व सवितरण अधिकारी आणि नियंत्रण अधिकारी नेमणूक करण्यात आलेले ज्याच्यामुळे या योजनेसाठी आवश्यक असलेला आणि योग्य त्या कालावधीमध्ये हो हा निधी वितरित करण्यासाठी मदत होणार आहे ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे काही असेल ते मासिक अनुदान असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचं थकीत अनुदान असेल ते अनुदान मिळण्यासाठी मदत होणार आहे तर मित्रांनो अशा प्रकारे शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दिल्या जाणाऱ्या रोख रकमेच्या संदर्भातील हा एक महत्वाचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे मित्रांनो हा जी आर आपण महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन या संकेतस्थळावरती पाहू शकता याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे धन्यवाद